नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शाळा कनिष्ठ लिपिक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. विद्या विकास बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, चुम, तालुका बार्शी संचलित. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे विद्या विकास बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, चुम, तालुका बार्शी संचालित. या शिक्षण संस्थेद्वारा संचालित विद्यालयाचे नाव दिले आहे भगवान बाबा विद्यालय, ॲड्रेस चुम, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. येथे 100% अनुदानित शाळेत कनिष्ठ लिपिक हे पद भरणे आहे. तर या ठिकाणी 100% अनुदानित शाळेत कनिष्ठ लिपिक ही जागा किंवा या पदाची भरती या दिलेल्या शाळेमध्ये 100% अनुदानित शाळेत करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील: पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, शैक्षणिक पात्रता HSC, MSCIT, 12वीसोबतच MSCIT ही शैक्षणिक पात्रता आहे. पदसंख्या एक जागा, संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 10 नोव्हेंबर 2025, वार सोमवार रोजी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने सकाळी 10 वाजतापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत भगवान बाबा विद्यालय, चुम, तालुका बार्शी येथे मुलाखतीसाठी हजर राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांकरिता सूचना दिली आहे. जे कोणी वरील पदाकरिता इच्छुक व पात्र उमेदवार आहेत, अशा इच्छुक व पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी दिनांक 10 नोव्हेंबर 2025, वार किंवा दिवस दिला आहे सोमवार, उमेदवाराने या दिवशी दिलेल्या तारखेला मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत मुलाखतीचे ठिकाण दिले आहे भगवान बाबा विद्यालय, ॲड्रेस चुम, तालुका बार्शी येथे मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी हजर राहायचे आहे. सचिव अध्यक्ष, विद्याविकास बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, चुम, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.